श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम
नमस्कार. आज दिनांक दहा डिसेंबर. श्रीराम जय राम जय जय राम.
जय राम.
राम ठेवील त्यात समाधान राख. श्रीराम जय राम जय जय राम. राम ठेवील त्यात समाधान राखावे. प्रपंची राहून समाधान हेच मोठे ज्ञानाचे ज्ञान. भगवंताचा हात जेथे समाधान सुख राहते तेथे. राम ठेवील त्यात समाधान राखावे हाच सुखी होण्याचा मार्ग जाण. रामापायी अनन्य झाला समाधान चालत येई घराला. ज्याचे अंतःकरणात समाधान तेथे भगवंताच्या प्रेमाची उत्पत्ती जाण. आपले असमाधान होण्याचे कारण रामाहून दुसऱ्याचे झालो आपण. उपाधिरहित रामास पाहावे, मध्यंतरी चित्त कोठे न गुंतवावे. चित्त गुंतता मध्यस्थळी परमात्म्याची प्राप्ती दुरावली. भगवंताचे स्मरण तसेच भगवंताचे आगमन. पुण्याईशिवाय घडत नाही जाण. श्रीराम सर्वव्यापी हा ठेवून विश्वास समाधान राखावे खास. दाता एक रघुनंदन हा भाव ठेवावा मनात. त्यास दैन्यपण येईल जगात. धर्मांचे रक्षण ठेवता परमात्म्याचे स्मरण. राम आपल्या दासावरी नित्य कृपा करी. राम परमात्मा कृपा करतो, सर्व चुकीची क्षमा करतो. पुन्हा वाईट न वागावे याबद्दल जबाबदारीने वर्तावे. अंती घेता माझे स्मरण मी उद्धरीन त्यास आपण. हे खुद्द भगवंताचे वचन, तेथे नसावे शंकेचे कारण. रघुनाथा विचून सुखी झाला, रघुनाथा वाचून सुखी झाला असा नाही कोणी पाहिला ऐकिला. मीपणाचा सोडावा अभिमान, तोच एक भगवंताचा झाला जाण. राजाची झाली भेट, खालच्यांचे नाही महत्त्व तेथे. तैसे जगन्नियंत्या प्रभूस करावे आपले.
आजवर रामाने सांभाळ केला तो आजही नाही निजलेला, पण त्याची जागृती असे आमचे हाती. काळावर ज्याची सत्ता त्याचे चरणी ठेवावा माथा, मग धोका नाही ही मानावी सत्यता. राम ज्याच्या हृदयी करी वास, तेथे रिद्धिसिद्धी पडल्या ओस. निस्वार्थापाशी भगवंत हा जाणावा सिद्धांत. राम करता हा ठेवावा भाव, कमीपणाला नाही ठाव. कर्तव्य करावे निस्वार्थ बुद्धीने, राम खुश होईल त्याने. ज्याला नाही दुसरा उपाय, तेथे मागावे भगवंताचे सहाय्य. परमात्मा ज्याचा सहाय्य करी, त्यास धोका नाही तिळभरी. देह आहे परतंत्र, मन राखावे भगवंताशी स्वतंत्र. विषयविरहित मारावी हाक, तुमचे समोर माझा दाशरथी राम. रामाने करावे सर्वांचे कल्याण, दुष्टास सुबुद्धी देऊ न जाण. दीनदयाळू परमात्मा राम खास, न ठाव द्यावा विकल्पास. त्याच्याशी वागावे सत्य, कृपा करील भगवंत. अखंड करा नामस्मरण, जेणे कृपा करील रघुनंदन. भगवंताने काय दिले ते पाहावे, त्यात समाधान राखावे. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
आपण आपल्या प्रपंचात रमतो, त्यातल्या विषयात गुंतून पडतो आणि म्हणूनच आपल्याला साऱ्या सुखदुःखांना सामोरं जावं लागतं. आणि यात आपल्याला कधीही शांतीचा, सुखाचा आणि समाधानाचा खरा अनुभव येत नाही, कारण एक शाश्वत समाधान केवळ भगवंताच्या ठाईच आहे. साऱ्याचा करता करविता हा परमेश्वर आहे आणि तो जे काही करतो आहे तो आपल्या हिताचं करतो आहे ह्याचा आपल्याला विश्वास असायला हवा. आणि म्हणूनच आपण आपला प्रपंच हा अतिशय नीटनेटकेपणाने करावा, पण तो परमेश्वराच्या स्मरणात करावा आणि त्याच्या इच्छेने जे काही घडतं आहे ते आपल्या हिताचं आहे हे मानावं आणि मग आपल्याला निश्चितपणे समाधान लाभेलच लाभेल. आणि हे कशाने शक्य आहे तर अर्थातच सातत्याने नामस्मरण करण्याने आपण आपल्या भगवंताला अनन्य भावाने शरण जाऊ शकतो आणि मग आपली प्रत्येक कृती, प्रत्येक कर्म हे त्याच्या स्मरणात घडतं आणि मग आपल्याला परमेश्वर हा सापडतोच. शांतीचा, सुखाचा आणि समाधानाचा आपल्या आयुष्याला परामर्श होतोच. असं हे नामस्मरण सातत्याने निष्ठेने करणं आपल्याला आपल्या गुरुच्या साहाय्याने लाभो आणि आपल्या भगवंताची प्राप्ती आणि समाधान आपल्या आयुष्यात आपल्याला निश्चितपणे लाभो, हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.